नमस्कार, मी Kolhapurkar Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचे सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापनेचा 22 सप्टेंबरचा सोमवारपासून सुरू होणारा नवरात्रीचा शुभ मुहूर्त, देवघरातील जे देव आहेत त्यांची पूजा विधी कशी करायची याबद्दल माहिती सांगणार आहे. घटस्थापना हिंदू धर्मातील सर्वात शुभ दिवस. 9 दिवस 9 देवी जणू आपल्या घरामध्ये प्रकटच होतात. यासाठी या दिवशी आपणास अतिशय शुभ प्राप्ती होण्यासाठी घटस्थापना यापासून सुरुवात होते. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपल्याकडे घट बसत नाहीत तर आम्ही काय करावे, देवाची पूजा कशी करायची, असे अनेकांच्या मनात सुद्धा प्रश्न निर्माण होतात. नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये एखादा पानावरती देव बसल्यावरती रोज देवाची पूजा करायची, रोज देवांना स्नान घालायची का, आंघोळ घालायची काय, आरती म्हणायची का, सेवा कशी करायची असे अनेक प्रश्न पडतात. सविस्तर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळीने भरायची, कन्यापूजन कधी करायची, कन्यापूजन जर तुमच्या घरात अष्टमीला करणं नाही झालं तर तुम्ही अजून कधी करू शकता, अगदी संपूर्णच माहिती आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. सर्वच प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तत्पूर्वी Mi Kolhapurkar Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनलवर अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व हितचिंतकांना शेअर करा. श्री संत देव अवतारी बाळू मामा प्रसन्न, हलसिद्ध नाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, कुलदेवी अंबाबाई प्रसन्न. सुरुवातीला आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त पाहूया. सोमवारी 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत हा तुम्ही घटस्थापनेचा शुभ मुहूर्त मानला जातो. अखंड दिवा लावू शकता, पण यावेळेस तुम्ही तुम्हाला शक्य नाही झालं तर अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त आहे. यावेळेस सुद्धा आपण घटस्थापना करू शकता. अगदी शुभ मुहूर्तच मानला जातो. यावर्षी 2025 मध्ये 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे. घराघरामध्ये या दिवशी घटस्थापना केली जात आहे. आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांची आधी पूजा करून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणेच आपण सर्व देव आधी स्वच्छ धुवून स्नान घालून घ्यायचे आहे.
कशाने देव स्वच्छ करत आहात ते देव आपण स्वच्छ पाण्याने दुधाने स्वच्छ धुवून घ्या, आंघोळ घाला आणि त्यानंतर बघा देवपूजा करताना देवांना आपल्या पाण्याने दुधाने अभिषेक घातल्यानंतर किंवा पंचामृताने किंवा दह्याने दुधाने आवर्जून अभिषेक घालावा. एवढ्या देवांना मूर्ती आहेत त्या सर्वांना दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक घालायचाच आहे. आणि बघा अभिषेक घालताना काय करायचे आहे, एका हातामध्ये मूर्ती धरायची आहे आणि दुसऱ्या हाताने पाणी किंवा दुधाचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही तामणामध्ये डिशमध्ये की मूर्ती ठेवून त्यावरती दुधाने पाण्याचा अभिषेक घाला. एका मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ते पाणी आणि अभिषेकाचे पाणी ते दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढा आणि आधीच्या भांड्यामध्ये दुसरी मूर्ती ठेवून पुन्हा एका देवीला नंतर दुसऱ्या देवीला असे करून प्रत्येक देवदेवतांना अभिषेक घाला. दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा आणि पुन्हा पाण्याचा, थोडं कोमट पाण्याचा सुद्धा शेवटी अभिषेक घालून स्वच्छ मूर्ती धुवून घ्या. यानंतर सगळं व्यवस्थित विधिवत पूजा आणि नियमित जी आपली पूजा करतो त्या पद्धतीने न चुकता व्यवस्थित अगदीच एकाग्रतेने मनात कोणताही वाईट विचार न आणता, मनामध्ये कोणतीही वाईट कल्पना न आणता अगदी ध्यानस्थ होऊनच या पद्धतीनंच आज आपणास देवांची पूजा अर्चा आणि आंघोळ घालायची आहे, अभिषेकच घालायचा आहे. आता बघूया की कशा पद्धतीने पानावरती आपल्याला देव ठेवायचे आहेत. आता बघा घटस्थापनेच्या दिवशी जे कुठले तुम्ही देवाऱ्यात कापड अंथरता, देवासाठी देवाऱ्यात कापड अंथरताना देवासाठी लाल किंवा हिरवं पिवळं अंतरा, नवीन घ्यायची इच्छा असेल तर नवीन तुम्ही घेऊ शकता आणि ते कापड अंथरू शकता, पण वापरलेले चुकूनही घ्यायचे नाही. नागवेलीची पानं म्हणजेच विड्याची पाने लागणार आहेत. घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानावरती ठेवले जातात. आता तुमच्याकडे घट असोत किंवा नसोत तरी देखील तुम्ही ते देव आहात, तुमच्या देवघरामध्ये ते विड्याच्या पानावरतीच ठेवायचे आहेत. घट जरी नसले तरी ते देव आहेतच. कोणतीही मनात शंका न घेता तुम्ही देव विड्याच्या पानावर ठेवू शकता. आता बघूया की कशा पद्धतीने आपल्या हे देव विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल तरी अशा पद्धतीने आधी म्हणजे प्रथम जे देव आहेत म्हणजेच गणपती बाप्पांची मूर्ती, गणेशाची मूर्ती, आता देवघरामध्ये जे वस्त्र आहे ते स्वच्छ करून घ्यायचे, त्यावरती पानाच्या जोडी ठेवायच्या. आता आधी पानावरती अक्षदा वाहून घ्यायचे आहेत. आता यावरती आपण गणपती बाप्पांना, श्री गणेशांना स्थापन करणार आहोत, ज्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे.
श्री गणेशांना कुंकू लावून घ्यायचा आणि अष्टगंध लावून घ्यायचा आहे आणि घंटी वाजवायची आहे आणि गणपती बाप्पांना श्री गणेशांना स्मरण करायचे. ओम गणे गण गणपताय नमः, ओम गण गणपताय नमः, ओम गण गणपतेया नमः असा जप म्हणायचा आहे. गणराया तुम्ही आमच्या घरामध्ये स्वागत आहे, तुम्ही या ठिकाणी बसून घ्यायचे आणि गणराया तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आणि आमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या आणि आमचे जे काही मनोकामना आहे ते व्यवस्थित पार पाडू द्या. आता बघूया, अजून विड्याची पाणी घ्यायची आणि त्यावरती अक्षदा वाहून घ्यायची आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे. आता इथे आपल्याला आपल्या देवीची स्थापना करायची आहे. महालक्ष्मीची अंबाबाईची स्थापना मूर्ती असेल तर त्यावर हळदी कुंकू देखील अर्पण करायचे आहेत. हळदी कुंकू लावून घ्यायचं, पुन्हा घंटी वाजवायची आणि देवीचं स्मरण करून, मातेचं स्मरण करून तुम्हाला म्हणायचं आहे, हे देवीला, हे देवी तुम्ही आमच्या घरामध्ये स्वागत आहे. इथे सर्व व्यवस्था मी माझ्या मनापासून करतो, ती स्वीकार कर. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तांदळामध्ये ठेवायची. फक्त मूर्ती ठेवलेली आहे, विड्याच्या पानावर ठेवलेली आहे असं नाही करायचं. वाटी किंवा डिश घ्या, त्यावरती ही मूर्ती जी आहे ती ठेवायची. अशा पद्धतीनेच आपल्या अन्नपूर्णा मातेची देखील जी आहे ती मूर्ती ठेवायची आहे, घंटी वाजवायची आहे, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान ठेवायचे आहे. पुन्हा घंटी वाजवायची, अन्नपूर्णा मातेचा जप करायचा आणि अन्नपूर्णा मातेला विराजमान होण्यासाठी विनंती करायची, स्वागत करायचे आणि सर्व इच्छा आकांक्षा बोलायच्या. आता बघा, बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर आपल्या विड्याच्या पानावरती अक्षदा वाहून अष्टगंध व्हायचा, बाळकृष्णाला अष्टगंध व्हायचा आणि अशा पद्धतीने पुन्हा घंटी वाजवायची. श्रीकृष्णांना आपल्याला म्हणायचं आहे की आपल्या घरामध्ये तुमचं स्वागत आहे, जर तुम्ही इथे विराजमान व्हा, मनापासून तुम्हाला इच्छा करतो. अशा प्रकारे ओम नमो नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. अशा पद्धतीने जप करायचा आणि अशा पद्धतीने आपल्या ही स्थापना देवींची करून घ्यायची. आता फोटो असतील तर ते विड्याच्या पानावरतीच ठेवायची का? तर फोटो पण तुम्ही विड्याच्या पानावरती ठेवायची. तर फोटो ठेवताना अक्षदा वाहून घ्यायच्या, हळदी कुंकू वाहून घ्यायची. आता बघा, कुलदेव कुलदेवी यांना सुद्धा आपण टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर अशा पद्धतीने विड्याच्या पानावरती अक्षदा व्हायच्या आणि कुलदेवाला शक्यतो जो गुलाल असतो त्याचा मान असतो, त्यामुळे गुलाल वाहून घ्यायचा तांदळावरती आणि मूर्ती किंवा कुलदेवीचा टाक ठेवल्यानंतर त्यांना गुलाल लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला मूर्तीची स्थापना करून घ्यायची. म्हणजे देवी असतील तर हळद कुंकू व्हायचा, अक्षदावरती व्हायच्या, देवींना हळदी कुंकू व्हायचाच. त्याचबरोबर देव असतील, समजा कृष्णाची मूर्ती असेल, श्री गुरुदेव दत्तांची मूर्ती असेल, अष्टगंध अक्षदावरती व्हायच्या. कुलदेवाची मूर्ती असेल त्यावरती देखील अष्टगंध अक्षदा व्हायच्या. आता बघा, जे शिवपिंड असते तिथं पूजन कसं करायचं तर आपल्याला दुधाचे पाणी घ्यायचं. शिवपिंडावर जे आहे त्यावर विड्याच्या पानावरतीच म्हणजे नागवेलीच्या पानावरती ठेवायचे नाही, तर आपल्याला बेलपत्र आणायचे आणि 3 पानांचं एक बेलपत्र, जो पानांचा गुळगुळीत भाग असतो तो बेलपत्राचा तो वर आला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्यावरती अक्षदा व्हायच्या, भस्म व्हायचं, हळदी कुंकू व्हायचं, कांद्री व्हायचं नाही आणि आपल्याला जी काही व्हायचं नाही आणि आपल्याला जे काही नियमाटी पाळायच्या त्या सर्व शिवपिंडावरती पाळायच्याच. शिवपिंड जे जे बेलपत्रावरती ठेवायचं आहे, विड्याच्या पानावरती आपल्याला शिवपिंड फक्त ठेवायचे नाही. त्याचबरोबर तर तुमच्याकडे धातूचं कासव असेल तर कासव पण आपल्या विडाच्या पानावरती ठेवायचं नाही. ज्या प्लेटमध्ये कासव ठेवायचे आहे त्यातील पाणी आपल्याला रोज बदलायचं. नवरात्रामध्ये ते पाण्यावरती ठेवायचं नाही, पानावरती ठेवायचं नाही. तर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्ही पानावरती ठेवू शकता. आता बघा, या नवरात्रीमध्ये आपण घटस्थापनेच्या दिवशी आपण या पद्धतीने जे देव आहेत ते पानावरती ठेवतो, पण पुन्हा आपल्याला 9 दिवस ते देव हलवायचे नाहीत. काही जरी असेल पण पान बदलायचे नाही. रोज घालतील का तर पान बदलायचं नाही. नवरात्रीच्या दिवशी आपल्याला काहीसुद्धा अजिबात हलवायचेच नाही. तुम्ही ताजी फुलं जी आहेत ती वाहू शकता. घटस्थापनेच्या दिवशी अशा पद्धतीने मूर्तीची स्थापन करून घ्या आणि कोणत्या मूर्ती असेल त्यांची सुद्धा स्थापना करून घ्या. अशा पद्धतीने मूर्तीची स्थापना केल्यानंतर तुम्ही रोज देखील फुले वाहू शकता. 9 दिवस आपणास देवघरामध्ये देवपूजा करायची नाही, देव हलवायचे नाहीत. फक्त तुम्ही आरती, मंत्र, जप, स्तोत्र सर्व काही करू शकता. फक्त आपल्याला देव मात्र हलवायचे नाही. ते जे काही नैवेद्य आहे ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. बाकी सगळ्या देवी देवतांना सेवा करू शकता आणि बाकी सगळ्या सेवा तुम्ही नवरात्रीमध्ये करू शकता. जेव्हा 9 दिवस पूर्ण होतात त्या दिवशी काय करायचे आहे तर तुम्हाला जे पान आहे ठेवलेले ते सर्व घ्यायचे आहेत, निर्माल्यामध्ये ते सोडायचे आहेत वाहत्या पाण्यामध्ये आणि मग देवपूजा वगैरे तुम्हाला करायची आहे. देवघरामध्ये देवाची पूजा करा आणि शिवपिंड जी आहे ती तेवढी आपल्या विड्याच्या पानावरती ठेवायची नाहीत, ती बेलपत्रावरती स्थापन करायची आहेत. नंतर घटस्थापना अखंड दिवा लावून तुम्ही आरती वगैरे करू शकता. देवीची ओटी कधी भरायची? साधारणतः अष्टमी, नवमी आणि दसऱ्याच्या दिवशी देवीची ओटी भरली जाते. काही ठिकाणी सप्तमीपासून देवीची विशेषतः पूजा करून झालेली मानली जाते, पण बहुतेक ठिकाणी अष्टमी नवमीच्या दिवशी ओटी वाहणे शुभ मानले जाते. ओटीमध्ये हळदी, कुंकू, हिरवी साडी, ब्लाऊज पीस फळ, नारळ, लहानशी भेटवस्तू देखील देवीला वाहू शकता. घराच्या परंपरेनुसार स्त्रियांनी आपल्या देवीची ओटी भरावी. कन्या पूजन, कन्या रीती पूजन हे अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी करणे सर्वात पवित्र प्रचलित मानले जाते. अष्टमीला कन्यापूजन केले तर ते देवी महाअष्टमीचे स्वरूप मानले जाते. नवमीला कन्यापूजन केलं तर महानवमी पूजन मानले जाते. परंपरेनुसार 2 ते 9 वयोगटातील मुली देवी स्वरूप मानून बोलावून त्यांना पाय धुवून, तिलक लावून जेवायला बसवतात आणि भेटवस्तू, पैसे, फळे वगैरे देऊन त्यांना प्रसन्न करतात. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील दुःख निघून जातात, आपली सर्व संकटे निघून जातात आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा या नवरात्रीला पूर्ण होतात अशी मान्यता आहे. याचबरोबर घटस्थापनेपासून 10 दिवसांवर आलेली ही नवरात्री, 10 दिवसांची नवरात्री, घटस्थापना केलेली, घट भरलेले, त्यावर आलेले धान्य हे आपल्याला शेवटच्या दिवशी वाहत्या पाण्यात नदीमध्ये सोडून, विधिवत सोडून, नमस्कार करूनच मनोमत मनामध्ये वाईट विचार सर्व देवांना समर्पित करून सद्बुद्धी देण्याची विनंती करूनच आपणास ही घटस्थापना पूर्ण व्यवस्थित मनोकामना पूर्ण करायची आहे. आणि या नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रंगाच्या साड्या, ड्रेस जे काही शक्य असेल ते ते आपणास करायचे आहे. आणि आपल्याला या नवरात्रीमध्ये जेवढे जेवढे कुलदेव कुलदेवी असतील त्या सर्वांना तेल व्हायचे आहे, सर्वांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तेल वाहणे शुभ मानले जाते. कुलदेव कुलदेवी जवळच्या सर्व देवी देवतांना आपल्यास प्रणाम करून आवर्जून तेल व्हा. ही नवरात्री आपणास शुभ जावो हीच माझ्याकडून सर्वांना शुभकामना. आणि ही मंगलमय घटस्थापना नवरात्री आपणा सर्वांस मंगलमय जावो हीच मी कोल्हापूरकर Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनल करून सदिच्छा आणि सदिच्छा इच्छा. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री संत देव अवतारी बाळूमामा प्रसन्न.